रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला हा अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. रात्री दिवस वाहतसे चिंता केशव धडोता होईन मी, खिरजट घोंगडे फाटके ते कैसे वेचिले तैसे भोगी जगा. वित्त नाही गाठी जीवित्वा आटी उघडी पाठी हिव वाजे, घोंगडे देईल तो एक दाता रखुमा देवी वरा मागोरे आता. आता या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. यामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली पांडुरंगाचं वर्णन करतायत. पांडुरंगाची भक्ती आपण केली, हरिनामाची भक्ती आपण केली आणि सत्कर्म करीत राहिलो, चांगले काम करीत राहिलो, आपल्या ठिकाणी आपण मेहनत घेत राहिलो तर पांडुरंग आपल्याला निश्चितच चांगलं फळ आपल्या पदरात टाकल्याशिवाय राहणार नाही असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. रात्री दिवस वाहतसे चिंता केशव धडोता होईन मी, खिरगट घोंगडे फाटके ते कैसे वेचिले तैसे भोगी जगा. मनामध्ये आपण चिंता वाहतो की जो सर्वत्र परिपूर्ण असा केशव परमात्मा होईल, मी त्याच्या जवळ राहील आणि मी तसा झालो म्हणजे खिरजट म्हणजे घाणेरडे असे आपले देहात्मभावाचे फाटके घोंगडे ते कसे राहणार आहे, त्याचा नाश झाला, बाद झाला तर त्या केशवरूप धड घोंगड्याचा मी भोग घेईल, चांगलं घोंगडं मला मिळेल. चांगलं घोंगडं म्हणजे इथं संत ज्ञानेश्वर महाराज थंडीच्या दिवसांचं वर्णन करतायत. हिवाळ्यामध्ये कसं असतं, थंडी वाजत असते आणि या थंडीचा मुकाबला करण्यासाठी, थंडीपासून वाचण्यासाठी आपल्याला उत्तम असं घोंगडं पाहिजे असतं. म्हणून या केशवरूपी धड घोंगड्याचा म्हणजे चांगल्या घोंगड्याचा मी भोग घेईन असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. पुढच्या ओळीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, वित्त नाही गाठी जीवित्वा आटी उघडी पाठी हिव वाजे. म्हणजे काय आहे की असं हे उत्तम घोंगडं जर आपल्याला घ्यायचं असेल तर त्यासाठी पैसे लागतात, साधन संपत्ती लागते आणि साधन संपत्तीच नसली तर जीवाला फार कष्ट भोगावे लागतात, थंडी वाजत राहते, थंडीमध्ये कुडकुडत राहावं लागतं. कारण चांगलं घोंगडं नसल्यामुळे उघडा देहात्मभाव जो आहे त्याला कायमच कष्टाची, दुःखाची आणि त्रासाची थंडी वाजत राहणार आहे. मग यातून वाचण्यासाठी काय करायला पाहिजे तर संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, घोंगडे देईल तो एक दाता रखुमा देवी वरा मागोरे आता. आपण काय केलं पाहिजे या कष्टातून वाचण्यासाठी, त्रासातून वाचण्यासाठी, दुःखातून वाचण्यासाठी आणि सन्मार्गाला लागण्यासाठी, ईश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी, मोक्षाकडे जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तर पांडुरंगांची भक्ती केली पाहिजे, विठ्ठलाची भक्ती केली पाहिजे, महादेवाची भक्ती केली पाहिजे. परमेश्वराच्या नामस्मरणात आपण आपला देह गुंतवला तर आपल्याला या सर्व दुःखातून, त्रासातून मुक्तता मिळणार असते. संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, बाह्य प्रवृत्ती टाकून मन मागे फिरवले तर ते तर ते रखुमादेवीचे पती श्री विठ्ठल मोठे दाता आहेत, दानवीर आहेत, दानशूर आहेत. त्यांच्याकडे आपण जर हरिनामाची मागणी केली, भक्तीची मागणी केली, कृपेची मागणी केली तर ते आपल्याला असं ऐक्यभावाचं घोंगडं देतील आणि आपल्याला सर्व दुःखातून, त्रासातून मुक्तता देतील, समाधान देतील, सुख देतील असं संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.